नमस्कार, आत्मवंदन युनिक रेकी पथमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण माता ब्रह्मचारिणीची ध्यान साधना करणार. चला तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. सर्वांचरणी कोटी कोटी आत्मवंदन. पहा, आज नवरात्रीतील दुसरा दिवस म्हणजेच ब्रह्मचारिणी माता. ब्रह्मचारिणी मातेने शुभ्र वस्त्र परिधान केले असून तिच्या एका हातामध्ये कमंडलू आणि एका हातामध्ये जपमाळ आहे. माता ब्रह्मचारिणी म्हणजेच साक्षात पार्वती माता, जिने महादेव पती स्वरूपात प्राप्त करण्यासाठी हिमालय पर्वतावर राहून हजारो वर्ष भगवान शिवाला पती म्हणून मिळवण्यासाठी कठोर तपश्चर्या केली, उपवास केले, ध्यान साधना केले, अन्न पाणी याशिवाय कठोर परिश्रम केले. त्यामुळेच भगवान शिव प्रसन्न झाले आणि माता पार्वतीला ते पती स्वरूपात प्राप्त झाले. मातेचे हे कठोर तपश्चर्य पाहून सर्व ऋषी मुनी संपूर्ण विश्व थक्क झाले. म्हणूनच त्यांना माता ब्रह्मचारिणी असे नाव मिळाले. दीर्घ श्वास घ्या, सावकाश डोळे बंद करून घ्या. एक दीर्घ श्वास घ्या. ओम देवी ब्रह्मचारिणे नमः. दधाना करपधाम्या जपमाला कमंडलू देवी प्रसिद्धतु मयि ब्रह्मचारिणोत्तमाः. हातात कमंडलू धारण केलेली, एका हातात जपमाळ असणारी परम तेजस्वी ब्रह्मचारिणी देवी मला तप, संयम आणि ज्ञान प्रदान करत आहे. कल्पना करा की माता ब्रह्मचारिणी साक्षात आपल्या समोर प्रकट झाली असून मातेचे ते संपूर्ण तेज आपल्या शरीराला, आपल्या जीवाला, आपल्या आत्म्याला, आपल्या मनोवृत्तीला आनंद प्रदान करत आहे. संपूर्ण शरीर ऊर्जांकित होत आहे. कल्पना करा, मातेचे दिव्य तेज आपल्या संपूर्ण शरीरावर ग्रहण करा. ओम देवी ब्रह्मचारिणे नमः. दोन्ही हाताचे घर्षण करा आणि दोन्ही हाताचे घर्षण करून मूलाधार चक्रावर म्हणजेच पाठीच्या मागे ठेवा. एक दीर्घ श्वास घ्या. ओम ब्रह्मचारिणे नमः. माते, तुझे तेजस्वी स्वरूप माझ्या देहाला प्राप्त होऊ दे. माझ्या देहातील हे मणिपूर, माझ्या देहातील चक्र, प्रत्येक चक्राला आणि प्रत्येक अवयवाला तुझी ऊर्जा प्राप्त होऊ दे. माझ्यातील सर्व तमगुण नष्ट होऊ दे.
मूलाधार चक्र माझे पृथ्वी तत्वाशी एकरूप होत असून सक्षम आणि सुदृढ होत आहे. कल्पना करा, मातेच्या कृपेद्वारे आपल्या शरीराला दैवी ऊर्जा प्राप्त होत आहे. एक दीर्घ श्वास घ्या. दोन्ही हात पुढे आणा. दोन्ही हाताचे घर्षण करून आपले दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर. ओम ब्रह्मचारिणी देवे नमः. ब्रह्मचारिणी मातेच्या कृपा आशीर्वादामुळे स्वाधिष्ठान चक्राला नारंगी रंगाच्या दिव्य प्रकाशाची ऊर्जा प्राप्त होत असून मातेद्वारे माझे स्वाधिष्ठान चक्र सक्षम आणि सुदृढ होत आहे. ब्रह्मचारिणी मातेद्वारे माझ्या पूर्ण अवयवाला चेतना प्राप्त होत आहे, ऊर्जा प्राप्त होत आहे. कल्पना करा, दोन्ही हात समोर आणा. दोन्ही हाताचे घर्षण करून दोन्ही हात आपले मणिपूर चक्रावर ठेवा. एक दीर्घ श्वास घ्या. श्वास सावकाश सोडताना ओम राम ह्रीं ह्रीं ब्रह्मचारिणे नमः. माता ब्रह्मचारिणी द्वारा माझ्या मणिपूर चक्राला पिवळ्या रंगाची तेजस्वी ऊर्जा प्राप्त होत असून मातेद्वारे माझ्या मते संयम आणि तप भावना जागृत होत आहे. प्रत्येक जीवनातील गोष्टीला सकारात्मक दृष्टीने पाहण्याचा दृष्टिकोन मला प्राप्त होत आहे. ओम ब्रह्मचारिणी माता नमः. दोन्ही हात समोर आणा. दोन्ही हाताचे घर्षण करून आपले दोन्ही हात अनाहत चक्रावर ठेवा. कल्पना करा, अनाहत चक्रावर माता ब्रह्मचारिणीद्वारा प्रकाश आणि ऊर्जा प्राप्त होत असून अनाहत चक्र हिरव्या रंगाच्या प्रकाशाने तेजोमय आणि ऊर्जांकित होत आहे. माता ब्रह्मचारिणी आपल्याला आशीर्वाद देत असून प्रत्येक अवयव, प्रत्येक कार्य सुरळीत आणि सूक्ष्म चालू असून प्रत्येकाला मातेची ऊर्जा प्राप्त होत आहे. मी देहरूपी मंदिरात मातेच्या नामस्मरणाने सुखरूपपणे हा भवसागर तरून जात आहे. कल्पना करा. एक दीर्घ श्वास घ्या. ओम देवी ब्रह्मचारिणे नमः. सावकाश श्वास सोडा. पुन्हा दोन्ही हाताचे घर्षण करा आणि दोन्ही हाताचे घर्षण करून दोन्ही हात आपले विशुद्धी चक्रावर ठेवा. कल्पना करा, माता ब्रह्मचारिणी साक्षात आपल्याला विशुद्ध चक्राला, कंठचक्राला आशीर्वाद देत असून मातेचे सुंदर असे स्तवन आपण प्राप्त करत आहोत. या कुंदेतु तुषारहार धवला, या शुभ्र वस्त्रावृता, या वीणावर दंड मंडित करा, या श्वेत पद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रभुदिवी दैवे सदा वंदिता, सा मा पातु सरस्वती भगवती निशेष जाड्या पहा. माता ब्रह्मचारिणी द्वारा प्राप्त ऊर्जेने माझे कंठचक्र सक्षम आणि सुदृढ झालेले आहे. कल्पना करा. एक दीर्घ श्वास घ्या आणि सावकाश सोडा. दोन्ही हात समोर आणून दोन्ही हाताचे घर्षण करा. दोन्ही हात आज्ञाचक्र म्हणजे भ्रूमध्यस्थानी ज्या ठिकाणी आपण टिकली किंवा टिळा लावतो तिथे ठेवा. दोन्ही भुवयांच्या मध्ये एक दीर्घ श्वास घ्या आणि सावकाश सोडा. ओम देवी ब्रह्मचारिणी नमः. कल्पना करा, ब्रह्मांडातील दिव्य ब्रह्मचारिणीद्वारा प्राप्त ऊर्जा मला आज्ञाचक्रात प्राप्त होत असून आज्ञाचक्र सक्षम आणि सुदृढ झालेले आहे. मातेची कृपा प्राप्त होऊन मला देवादिदेव महादेवांचे आशीर्वाद प्राप्त होत आहे. सर्व देवांची कृपा प्राप्त होत आहे. माझ्या गुरूंचे मला आशीर्वाद प्राप्त होत आहे. अकार तो ब्रह्मा, उकार तो विष्णू, मकार तो महेश. एक दीर्घ श्वास घ्या. श्वास सावकाश सोडा. कल्पना करा, माझ्या जीवनात सर्व चांगले आणि उत्तमच होत आहे. दोन्ही हाताचे घर्षण करा आणि दोन्ही हात आपले सहस्रार चक्र म्हणजे टाळूच्या दोन्ही बाजूने ठेवा. कल्पना करा, ब्रह्मांडातील दिव्य ऊर्जा माता ब्रह्मचारिणीद्वारे माझ्या सहस्रार चक्रात प्रवेश करीत असून माझे सहस्रार चक्र ऊर्जांकित होत आहे, दिव्यांकित होत आहे. तपचारिणी त्वहि तपचारिणी निवारणम ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणाम्यहम. नवचक्र भेदिनी त्वहि नव ऐश्वर्य प्रदायिनम धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणाम्यहम. शंकर प्रिया त्वहि भक्ती मुक्तिदायिनी शांती दमदना ब्रह्मचारिणी प्रणाम्यहम. देवी ब्रह्मचारिणीद्वारे संपूर्ण ब्रह्मांडातील ऊर्जा माझ्या सहस्रार चक्रामध्ये प्रवेश करत असून माझे संपूर्ण चक्र, सहस्रार चक्र, आज्ञाचक्र, विशुद्धी चक्र, अनाहत चक्र, मणिपूर चक्र, स्वाधिष्ठान चक्र आणि मूलाधार चक्र सक्षम आणि सुदृढ झाले. दोन्ही हात समोर ठेवा. स्वतःला एक नमस्कार करा, प्रार्थना करा.
आई तुझीच कृपा लाभो ह्या लेकराला, सदैव तुझ्या चरणाशी ठेव. नकोत सुख नकोत दुःख, हवेत मला तुझे फक्त हस्त. नकोत सुख नकोत दुःख, हवेत मला फक्त तुझे हस्त आणि तुझे मायेचे पदर. जय जय रघुवीर समर्थ, जय सद्गुरु. या साधनेद्वारा मातेची कृपा आपल्याला प्राप्त होत आहे अशी अनुभूती घ्या आणि आपल्या स्वतः समोर त्रिशूल काढा. एक मातेचे त्रिशूल रजसत्वतम गुणांनी युक्त असे हे त्रिशूल काढा. ओम काढा. ओम यामध्ये संपूर्ण सृष्टी परमात्मा सामावलेला आहे. स्वतःभोवती एक स्वस्तिक काढा. स्वस्तिकद्वारे आयुष्यामध्ये सर्वांच्या उत्तम आणि मंगल होत आहे. प्रत्येकाच्या घरात मंगल कार्य होत असून नात्यांमध्ये प्रेम आणि विश्वास निर्माण होत आहे. सदैव या परब्रह्माला परमात्म्याला मी प्रार्थना करते, सर्वांना सुखी समृद्धी स्वस्थ मस्त तंदुरुस्त स्वकर्तव्यस्थ आणि उत्तमाचे ठेवा, तुमच्या अनुसंधानातच ठेवा. जय जय रघुवीर समर्थ. सर्व साक्षी सर्व साक्षी वैश्विक ऊर्जा सर्वांचे अनुग्रह शक्ती, तिरोधान शक्ती, इच्छाशक्ती, क्रियाशक्ती, ज्ञानशक्तीद्वारे कल्याण करत आहे. ओम देवे ब्रह्मचारिणी नमः. जय जय रघुवीर समर्थ, जय सद्गुरु.